Welcome back to my channel. तर तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये मी म्हटलं होतं की आवळा कॅन्डी आणि आवळ्याचं लोणचं वगैरे मला बनवायचं आहे. मग आज आवळा कॅन्डी बनवून घेणार आहे, त्याच्यामुळे आज सगळे होते तेवढे सगळे आवळे आज काढून घेतलेले आहेत. आणि मग काय आता दाखवते तुम्हाला. आता इथं वजन करून मी घेते आणि मग शिजायला टाकणार आहे. त्याच्यानंतर आता सगळं होईपर्यंत म्हणजे बनवायला टाकेपर्यंत संध्याकाळ होऊन जाईल मला, कारण बाकीचं काम बघत बघत त्याच्यामुळे काय आता जसं होईल तसं करते. <laughs> हां, तर ब्लॉग आपला अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि कसा वाटतं ते नक्की कमेंट करून सांगा. हे बघा इथं बघू शकता एवढं कॅरेट भरून आणले होते आवळे काढून. तर हे इथं मी आत्ता मोजून आणले होते, सात किलो झाले होते, पण अजून थोडेसे घेते कारण त्याच्या आतल्या बिया निघत आहेत ना, त्याच्यामुळे वजनात परत कमी बसतील. तरी एकदा वजन करून बघू आपण ह्याचं. आता हे झाले साडेनऊ किलो, पाटीचं वजन आहे सहाशे ग्रॅम आणि बाकीचं अजून काय त्याच्या बिया जे निघून ते होईल एक दीड किलोच्या आसपास, बघू किती होते, म्हणून जरा एक्स्ट्रा घेतले.
आणि इथं सगळ्यात अगोदर मी आता आवळे स्वच्छ अगोदर धुवून घेते आणि मग आता परत शिजवून घ्यायचे. हे बघा.
आता साडेबारा वाजले, तेवढ्या उन्हात चूल पेटवली. पातेला आवळं शिजवूनच हिरवं झाले पूर्ण आवळं शिजवून.
आणि इथं चूल पेटवली, पण असं झालं की इथं तुम्हाला पाठीमाग दिसत असेल बघा, हवा जोरात सुरू आहे, झाडाच्या फांद्या वगैरे हलतात, त्याच्यामुळे काय होत होतं ज चुलीतला जाळ असं थोडंसं भिजत होता. म्हटलं एकदा जरा जास्त जाळ लावूया म्हणजे परत बाकीचं काम बघता बघता आवळे शिजून निघतील, म्हणून मग इथं आता लागले मी जास्त जाळ घालायला.
पाणी काढायला
आजच बटाटा आणि भगरीचे पापड घातले होते, त्याच्यामुळे ते सगळं आवरून परत आवळे शिजायला टाकेपर्यंत बराच वेळ झाला होता, त्याच्यामुळे उशीर झाला. नाहीतरी मग आवळेच करायचं म्हटलं की खूप लवकर सकाळी आम्ही साडेआठ पावणे नऊ वाजता आवळे शिजवून घेतो नेहमी, पण तसं आज जरा उशीरच झाला. तर आता शिजून होईपर्यंत कपडे वगैरे आवरून घेते मी, कपडे धुवायचे राहिलेले आहेत, बाकीचं काम अजून बरंच राहिलेलं आहे, तर ते सगळं आवरून घेते तोपर्यंत आपले आवळे इकडे शिजून निघतील.
उन्हात बाई किती भारी दिसतात, वारं पण सुटलंय ना, दम भरला, जाऊन येतो तिकडं.
आणि कपडे वगैरे धुवून झाले आणि इथं बघू शकता, हे बघा आता आपण शि शिजलेत का आवळे ते बघूया.
बऱ्यापैकी शिजत आले होते. अजून थोडासा टाईम होता, तर म्हटलं तोपर्यंत जेवण वगैरे करूया म्हणून मग तसंच झाकून ठेवलं आणि आम्ही गेलो जेवण करायला. आणि परत काय झालं, जेवण वगैरे केलं आणि थोडा वेळ थांबलो होतं. सकाळी पापड वगैरे घातल्यामुळे असं खूप भरून आलं होतं आणि परत पातेलं चुलीवरून उतरून ठेवायचं विसरलं आणि जरा जास्त शिजले गेले आवळे, त्याच्यामुळे कलरही त्याचा पूर्ण चेंज झाला. हे बघा इथं बघू शकताय. आणि असं फोडेपर्यंत त्याच्या फोडी वेगळ्या होत होत्या, जरा आणखीन थोडं कमी शिजायला पाहिजे होतं, पण बाय मिस्टेक जास्त शिजलं गेलं. आणि इथं बघा त्याच्या बिया काढून घेतल्या बाजूला.
फोडी त्याच्या काढले तेव्हा एवढा टब भरत आलं हे पाटी. आणि इथं साखर होती पाच किलो, त्यातले दोन किलो काढले, आता ही तीन किलो तीन किलो बनवणार आहे. ह्याच्यामध्ये घालायचं आता.
नाही नाही टाकते थोडं करायला. आणि इथं बघू शकताय बघा तुम्ही, एक थर साखरेचा आणि एक आवळ्याचा असं देत देत सगळे थर मी लावून घेते, म्हणजे छान मस्त ते परत दोन तीन दिवस मुरते त्याच्यामध्ये. तर हे बघा ह्या पद्धतीनं आता सगळं थर मी लावून घेते, दिसतंय ना. इथं जर तुम्हाला गोड कमी जास्त आवडत असेल तर म्हणजे नॉर्मली आवळा कॅन्डीला आपण किलोला पाऊण किलो साखर घालतो, पण तसं तर इथं मी कमी गोड पाहिजे होतं, त्याच्यामुळे मग तीन किलो आवळ्यासाठी एक किलो साखर असं केले. म्हणजे म्हटलं फक्त ॲटलिस्ट त्याचा तुरटपणा गेला पाहिजे बास, ह्याच्यापेक्षा जास्त गोड नको म्हणून म्हणून मी इथं तीन किलो साखर घेतले नऊ किलो आवळ्यासाठी. आणि थोड्याशा बिया निघाल्या, मला वाटलं जास्त निघत्याला, एक पाव किलो होतील एवढ्याच बिया निघाल्या बाजूला. आणि इथं बघू शकता तुम्ही बघा, हा आहे आपला आता शेवटचा थर द्यायला लागले. आणि हे आपण आता मुरायला ठेवणार दोन तीन दिवस झाकण बंद ह्याच्यामध्ये. तर स्टीलचा डब्बा वगैरे वापरला तर ते आवळ्याच्या ना काळं पडतात भांडी, त्याच्यामुळे इथं हे जे फायबरचे आहे ती बादली तर मी घेतलेली आहे झाकणवाली, तर त्याच्यामध्येच दरवेळेस आम्ही बनवतो. त्याच्यामुळे ही पॅक बंद आहे, झाकण बंद करून ठेवलं की त्याला बुरशी वगैरे येत नाही. आणि डायरेक्ट आता हे मी बंद करणार आणि तुम्हाला डायरेक्ट मी तीन दिवसानंतर दाखवणार बघा कसं होतंय ते.
इथं ठेवले आणून बादली आता ही खाली मुंग्या जातील त्याच्यात, म्हणून खाली पाटीत पाणी ठेवले आणि वर त्याच्यात ठेवले.
माझा तीन दिवसानंतर बघायचं.
आणि तुम्हाला म्हटल्याप्रमाणे बघा तिसऱ्या दिवशी हे झाकण उघडलेलं आहे आणि बघू शकता पाणी किती सुटलेलं आहे, कुठेही बुरशी वगैरे लागलेली नाही आहे. तर हे बघा एकदम व्यवस्थित पूर्णपणे ते मुरलं गेले. तर आता ह्याच्यातून ह्या फोडी सगळ्या बाजूला काढून आता सुकायला ठेवतो आणि ह्याचा जो खाली जो रस राहील तर तो तुम्ही आवळा सरबत म्हणून प्यायला फ्रीजमध्ये ठेवू शकताय. तसं आम्ही ठेवले बॉटल भरून आता. आणि म्हणजे एक ग्लास पाण्यामध्ये तुम्ही एक चमचा हा आवळा सरबत मिक्स करून तुम्ही त्याचा सरबत बनवू शकताय. तर द दरवर्षीप्रमाणे आम्ही ह्या वर्षी पण तो बाजूला काढून साईडला आता ठेवलेला आहे बघा. आणि हे बघा आता हे पूर्ण नितळू द्यायचं आहे, पण ह्याला आता तीन दिवस सुकवून घेणार आहे पूर्ण. जरा चिकट चिकट आहे साखरेमुळं. हे बघा इथं आता व्यवस्थित आता एक एक लांब लांब सुट्टे सुट्टे करून फोडी आम्हाला पसरून घ्याव्या लागतील. थोडं थोडं म्हणत तरी बराच वेळ गेला सगळे एक एक पसरून होईपर्यंत. आणि आता ह्याला आता आपण तीन दिवस सुकवून घ्यायचं चांगलं. तसं तर दोन दिवस ऊन द्यायचं देणार आहे आणि एक दिवस आपण घरामध्ये फॅन खालीच ठेवणार आहे, नाहीतर जास्त वातट होईल परत.
पूर्ण एक कॉट भरली आणि इकडं पलीकडं थोडंसं राहिलं होतं शिल्लक, त्याच्यामुळे खाली कॅरेट ठेवून त्याच्यावर ठेवले अंतरले. एकदम रसरशी येते. आता हे धुवायला तीन दिवस सुकायला लागेल अजून.
आणि इथं तुम्हाला म्हटल्याप्रमाणे दोन दिवस उन्हामध्ये सुकवलं आणि एक दिवस घरात फॅन खालीच ठेवलं होतं. पण कलर किती सुरेख आलाय बघा ह्याचा आणि एकदम अशी खूप सॉफ्ट झालेली आहे, हाताला काही चिकटत वगैरे नाही आहे, वातट तर बिलकुल पण नाही झाली. तर इथं मी तुम्हाला दाखवते बघा, एकदम बेदाना असतो ना त्या टाईपमध्ये बनलेले. हे बघा खूप मस्त झाले टेस्टला पण, गोड एकदम व्यवस्थित झाले, परफेक्ट झाले. आरव वाजता पण खूप आवडीने खातात आणि बनवल्यापासून तर एक ताट संपून गेला असेल. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा आवळा कॅन्डीचा ब्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण असंच पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.